महानगरपालिकेच्या वतीने येत्या एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत शहरात लोकसहभागातून महास्वच्छता अभियान राबवण्यात येणार असून यासाठी खाजगी शैक्षणिक संस्था, एन जी ओ, पर्यावरण संस्था आणि इतर अन्य सामाजिक संस्थेचे याचा समावेश राहणार आहे. आपलं शहर इंदोरसारखं सुंदर स्वच्छ करून अव्वल स्थानी आणण्यासाठी महानगरपालिका प्रशासन काम करणार असल्याची माहिती उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्षप्रमुख रवींद्र जोगदंड यांनी दिली आहे.
सर्व स्तरातून याला मोठा प्रतिसाद मिळत आहे आणि नागरिकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे संस्कार या निमित्ताने आपल्याला करायचे आहे. आता यामध्ये आपण नेमकं काय करणार आहोत? यामध्ये महापालिकेने माननीय आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाने काही गाईडलाईन्स तयार केले आहेत. यामध्ये प्रथम याच्यात ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन सगळ्या स्तरातलं असावं यासाठी प्रयत्न केले आहेत. यामध्ये विविध प्रकारचे एन जी ओज ज्या पर्यावरणावर काम करतात त्या मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत. दुसरी गोष्ट, सगळे शाळा महाविद्यालय सहभागी आहेत. इव्हन महापालिकेच्या सत्तावन्न शाळांच्या मुख्याध्यापकांची विशेष बैठक काल घेण्यात आली. त्यात देखील शाळांच्या सहभागाबद्दल माननीय आयुक्त सरांनी निर्देश दिले आहेत. याशिवाय विविध प्रकारचे म्हणजे जे कचरा करणारे घटक आहेत, उदाहरण हॉटेलियर असतील, हॉटेल असोसिएशनला देखील आम्ही जागृतीसाठी यामध्ये घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चित्र दिसतं की शहरामध्ये जिथे जीव्हीपीज असतात, म्हणजे गार्बेज व्हल्नरेबल पॉइंट्स, कचऱ्याचे ढीग दिसतात, ते संपूर्ण हे ढीग आता ह्याचं इरॅडिकेशन करायचंय, निर्मूलन करायचंय आणि त्याचं ब्युटिफिकेशन आपल्याला करायचं आहे. हा या पंधरा दिवसातला एक महत्त्वाचा अजेंडा आहे. म्हणजे शहरामध्ये जे विविध प्रकारचे जीव्हीपी दिसतात, ज्यामुळे शहर विद्रूप दिसतं आणि बाहेरचे जे पर्यटक असतात किंवा बाहेरील नागरिक, त्यांना शहराबद्दलचं एक इम्प्रेशन जे मनात तयार होतं, तर तशा प्रकारे हे जीव्हीपी नष्ट झाले तर शहर स्वच्छतेला फार मोठा हातभार लागेल. याशिवाय महापालिकेच्या घंटा गाड्याचा आम्ही अनालिसिस या काळात करणार आहोत. जिथं घंटा गाड्या कमी आहेत तिथं घंटा गाड्या वाढविण्यावर भर आहे आणि घंटा गाड्या या दरम्यान वाढविल्या जाणार आहेत. त्यानंतर वार्डनिहाय स्वच्छता दूत आम्हाला नियुक्त करायचे या काळासाठी, की प्रत्येक आपले एकशे पंधरा वार्ड आहेत, एकशे पंधरा वार्डामधून हे स्वच्छता दूत हे जनजागृतीचं काम करतील. कचऱ्याचं विलगीकरण कसं करायचं आणि तो कचरा कसा सॅग्रिगेट करायचा याचं मार्गदर्शन या निमित्त करणार आहोत. याशिवाय आता कचऱ्याच्या घटना खूप दिसतात की कचरा जाळला जातो किंवा कचरा रस्त्यावर टाकला जातो. तर असे काही शंभर पॉईंट्स आम्ही आयडेंटिफाय केलेत की ज्यावर थोडं सर्व्हायलन्स ठेवून आपण त्या ठिकाणी दंडात्मक कारवाई आपण या ठिकाणी करणार आहोत. याशिवाय जे मोकळे भाग आहेत महापालिकेचे, आपण मागे पाहिलं असेल की शहागंजचं बसस्थानक अठरा वर्षापासून अबेंडंट ती इमारत होती, तो परिसर होता आणि कचऱ्याचा मोठा ढीग बनला होता. तर या ठिकाणी आपण हे पूर्ण निर्मूलन केलंय आणि त्या एस टी महामंडळाला आपण ते पत्र्याचं शेड तिथं पत्र्याचं म्हणजे पूर्ण कव्हरिंग करण्यासाठी भाग पाडलं.